गाण्यांमधून म्हणजे काय ते कलापथक म्हणतात त्याला ते, तर तो प्रोग्राम असा व्हायचा म्हणजे मनोरंजनातून प्रबोधन आणि प्रबोधनातून परिवर्तन, अशा प्रकारे ते कार्यक्रम असायचे. आणि म्हणजे एवढं काही तेव्हा समजायचं नाही लहानपणी, तर ते पहिल्यापासून व्हायचे. पण असं बुद्ध, bhante sanghrakshit यांच्याबद्दल काही एवढी माहिती नव्हती. फक्त बाबासाहेब त्या गाण्यांमधून कळले होते, ते पण थोडेफार. आणि नंतर नंतर मग ना म्हणजे लग्नाच्या नंतर आहे ना, आम्ही इथे वाशीला कामगार हॉस्पिटलच्या क्वार्टरमध्ये जेव्हा राहत होतो ना, तेव्हा तिथे पण असे कार्यक्रम, छोटे मोठे कार्यक्रम व्हायचे तिथे बाहेर कंपाऊंडमध्ये. आपली लोकं त्या कंपाऊंडमध्ये जरा जास्त होती, त्याच्यामुळे ते कार्य छोटे मोठे कार्यक्रम व्हायचे. पण मला ते तिथलं असं म्हणजे काही बरोबर वाटायचं नाही, ते फक्त काय भाषण वगैरे असं. मला म्हणजे जे धम्म पाहिजे होता तो तिथे असं मन हे होत नव्हतं की ज्या मी ज्याचा शोध घेत होते ते मला काही मिळत नव्हतं. आणि मग ते दोन हजार चौदापर्यंत आम्ही तिथेच होतो, म्हणजे जॉईंट फॅमिली होती आमची, त्याच्यामुळे बाहेर जास्त येणं जाणं नसायचं आणि जे पाहिजे ते मिळायचं नाही, म्हणजे ज्याचा शोध घेत होते ते मिळतच नव्हतं. दोन हजार चौदामध्ये ते नंतर आम्ही जेव्हा म्हणजे सेपरेट राहायला लागलो, म्हणजे वेगळं राहायला लागलो ना, तेव्हा थोडाफार संपर्क यायला लागला, तो पण ऐरोलीच्या विहारात जाऊन. मग आम्ही तिथे ऐरोलीच्या विहारात मी मुलांना घेऊन जायची आणि तिथे म्हणजे फक्त रविवारचे का असे बालसंस्कार वर्ग व्हायचे, काही महापुरुषांचे जयंत्या वगैरे, म्हणजे असे छोटे मोठे कार्यक्रम व्हायचे आणि वर्षावास, बस एवढंच. म्हणजे असं ध्यान वगैरे म्हणा काय, म्हणजे मला जे पाहिजे होतं ते नव्हतंच मिळत. मी फक्त शोध घेत होती की धम्माभ्यास म्हणजे जो मला हवा होता तो मिळत नव्हता. आणि मग असंच एकदा मी माझ्या भावाच्या मोबाईलमध्ये एक पॅम्पलेट बघितलं. इथे बेलापूरला ते शिबिर होतं, ते बेलापूरच्या शिबिराचं पॅम्पलेट त्याच्याकडे बघितलं. म्हटलं अरे हे तुला कसं काय मिळालं, कुठून? तर म्हणे हे शिबिरं चालतात आमच्या इथे भुसावळला. आणि मग आम्ही जरी भुसावळला राहतो तरी ऑल महाराष्ट्रातले आमच्याकडे सगळं येतं ते मोबाईलवर, तुला जायचं असेल तर जातो मुलांना घेऊन. मी पटकन त्याच्याकडनं तो नंबर लिहून घेतला. तीन नंबर होते, त्यातला पहिला नंबर जयप्रिया ताईंनाच लागला. त्यांच्याशी माझं पहिल्यांदा जरी माझं बोलणं झालं, खूप छान, इतकं छान बोलणं झालं. मला असं वाटत होतं की कधीपासून मी यांना ओळखते की काय, इतकं सुंदर त्यांनी मला सगळी शिबिराबद्दल माहिती दिली. मला जे म्हणजे मी जे शोध घेत होते ते मला मिळालं. म्हणजे ते जे मिळालं ते तीन तीन दिवसाच्या शिबिरामध्ये आम्ही जेव्हा आलो तेव्हा मला कळालं की हां, याचाच मी शोध घेत होते, हेच मला पाहिजे होतं बुवा. तर खूप सुंदर असं त्या तीन दिवसामध्ये आम्हाला खूप मुलं पण तिथे चांगली रमली. म्हणजे ती पहिल्यांदा यायला नको म्हणत होती, परंतु तिथे गेल्यानंतर त्यांना ते सगळं आवडलं. प्रॅक्टिकली ते स सत्यकुमार सरांनी त्यांना असं जे बोर्डवर लिहून सगळं शिकवून व्यवस्थित, म्हणजे जे जे काय याचे वर्ग घेतले, व्यक्तिमत्व विकास, ते सगळे मुलांना खूप आवडले आणि खूप परिवर्तन झाल्यासारखं वाटलं त्यांच्यामध्ये आणि मलाही तेच पाहिजे होतं. मग त्याच्यानंतर परत एक दुसरं शिबिर झालं, त्याही शिबिराला आम्ही गेलो होतो. तिथून मग आमची सुरुवात झाली. मग नंतर बाठी हायस्कूलला इथे वर्ग चालायचे, तिथे मी मुलांना घेऊन नेहमीच येत होती. आणि मग त्याच्यानंतर परत ख हे झालं, काय करोना आला तर ते परत तसंच, म्हणजे जरा खंड पडला त्या वर्गाला. पण तरी ऑनलाईन अभ्यासक्रम आपला चालू होता. jinratna सरांनी बुद्धत्व बुद्धत्व मानवाचा आदर्श हा खूप चांगल्या प्रकारे ऑनलाईन पूर्ण अभ्यास तो ऑनलाईन झाला. खूप छान प्रकारे ते ऑनलाईन जे होतं चालू शिबिर ते. आणि हेच नाही तर मग अनेक प्रकारचे शिबिरं झाले तेव्हा, नागपूरचे वगैरे भरपूर, म्हणजे जे असं शिकायला मिळालं नव्हतं रेग्युलरी, ते ऑनलाईनमध्ये भरपूर शिबिर मला करायला मिळाले आणि मला खूप छान वाटलं ते. मोक्ष सरांचं ते एक शिबिर तर इतकं सुंदर झालं ना, रिलेशन विथ पेन, हे शिबिर खूप खूप छान झालं. मग असे एक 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 शिबिर करून आणि त्या त्याच्यानंतर मग परत सुरळीत वर्ग चालू झाले. परत आपले मग नेरूळला वर्ग चालू झाले. आणि मग ते म्हणजे ते जे पाहिजे होतं ते एक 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 आता मिळत गेलं बुवा असं. आणि मग परत हा आता जो अभ्यास चालू आहे, भवचक्राचा जो अभ्यास झाला आता, त्याच्यातून स्वचिंतन कसं करायचं आणि आपल्याला म्हणजे आपण दुःखी का आहे तर त्याला कारणीभूत आपण स्वतःच आहे हे कळलं. मग असा एक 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 अभ्यास होत गेला, प्रोग्रेस होत गेला. आणि त्याच्यानंतर मग असं म्हणजे जे घरातली जे भांडणं असतात त्याला पण म्हणजे जे जे असं वाटतं, मनापासून वाटतं की प्रेम पाहिजे, जिव्हाळा पाहिजे, आपुलकी पाहिजे, तर ते फक्त वाटतं वाटतं म्हणून दुःखी होत बसून आणि त्याच्यावरच विचार करून ते वाढतच होतं. पण हे जे भवचक्र परत आणि आर्य अष्टांगिक मार्ग, मग हे जे एक एक अभ्यास चालू झाला तेव्हा कळलं की समोरच्याला बदलायचं नाही आहे, आपणच स्वतः बदलायचं आहे. तर मग तेव्हापासून सुरुवात केली की आपणच, म्हणजे घरात कितीही वाद झाले तर मी लक्ष देत नाही, मी बोलत नाही. नाहीतर ना माझं रागावर अजिबात कंट्रोल नव्हतं, मी पटापट बोलायची. म्हणजे कोणी एक बोललं ना म्हणजे घरात तर मी दोन बोलायची जास्त, मग ते जास्त वाढायचं, मुलांवर त्याचा जास्त इफेक्ट व्हायचा. मी पण डिप्रेशनमध्ये होते चार वर्ष, तर आम्ही खरंच डिप्रेशनमध्ये होतो. त्याच्यानंतर म्हणजे कोरोनाच्या आधीची गोष्ट आहे ती. त्याच्यानंतर मग खूप छान एक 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 जसे वर्ग चालू झाले तसं खूप छान वाटायला लागलं आणि आता सगळं व्यवस्थित आहे. पण नवीन वर्षाचा जो संकल्प करायचा आहे तर माझे शिबिरं काही होत नाही आहे मुलांमुळे. मागच्या वर्षी करायचं म्हटलं होतं तर मुलांची बारावी होती, परत मग ते एक एक अशी अडचणी येत जातात. पण आता याच्यानंतर मी शिबिरं करणार आहे आणि ध्यान माझं चांगलं चालू आहे. मी नित्यनियमाने दहा मिनटं का होईना पण मी ध्यान करतेच. आणि बस काय नाही एवढंच. मग एकमेकांना मदत करायची आहे, शिबिरं करायची आहे, एवढाच संकल्प करते. बस, thank you.
धन्यवाद ताई.